सर्व मान्यवर खेळपट्टीकडे येत आहेत, मैदानात प्रवेश करतायत आणि त्याच्यासोबत जे उद्घाटनपर मॅच खेळणारे दोन्ही संघ आहेत, नक्ष इलेव्हन सारंगाव, त्याबरोबर अमर स्पोर्ट कासणे.
Seat seat आहे ताई, फुल म्हणजे फुल.
Anurag Bhoir official.
आजची गावातली गँग आहे. सो हाय हॅलो नमस्कार भावांनो. तर आता आम्ही चालले आहोत, तुम्हाला समजलं असेल कुठं चालले आम्ही. तर आता मानकोलीला आमची मॅच आहे गावातली, म्हणजे पोरा फुल जोशामध्ये आहेत. इकडे बघा टेम्पो घेऊन चाललो आम्ही, डायरेक्ट टेम्पो घेऊन, tempo हिरो.
Tempo सगळ्या गावाची पोरं भरतो आता.
सगळ्या गावातली पोरं आता भरीत घेतले टेम्पोमध्ये. अर्धी पोरा फोर व्हीलरमध्ये चाललेत. आमची B M W four wheeler आहे, तिच्यामध्ये चाललेत फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर.
आता बी एम डब्ल्यू आपल्याला घ्यायची आहे. बाबू काय बोलशील, बी एम डब्ल्यू घ्यायची आहे बोलतो.
आमची पोरं कमी नाही, आम्ही बैलगाडा पण घेऊन जाऊ शकतो.
बै हे आमचं बैलगाडा, हे टेम्पो आमचे ते रेडी आहे. दोन टेम्पो आहेत, टेन्शन नाही, कुठल्या टेम्पोमध्ये जाऊ आम्ही.
पोरं पण रास आहेत, कमी नाही.
आपला मयूरजी दलवी साहेब आपले मोठे युट्यूबर आहेत, ते चायना मॉडेलचे आले, ते चायना मॉडेल सगळा करा.
दोन टेम्पो लागतील. त्यांना फॉलो करा, सबस्क्राईब करा, सगळा करा.
हे इकडे बघू शकता, boss
Boss on fire.
boss on fire. या बॉस मारशील का नाही?
मारा देत जातोय ना भाऊ आपल्याला, नुसती मारामारी टाकाटाकीच करायची आहे.
नुसती टेका टेकी. बाबू आता बिझी झाला. हे गौरव,
बोल ना.
गौरव नाही,
हे आमचे विनायक माली ब्लॉग चालू आहे.
लॉक चालू झालेले अशा प्रकारे.
newvlog अपडेट आलेला आहे.
हे आपले केतन म्हात्रेचे मोठे भाऊ, पण त्याचं आडनाव बदलीच आहे.
हा
<laughs> आता दुसरं मेंबर येतील तुम्हाला दाखवतो तसं.
चांगली घ्या जरा माझी.
सो चला आता जरा थांबतो जरा, आपण तिकडून करायचे ब्लॉग. नाही आहेत आहेत. हे आपले रोहितजी शेलार साहेब यांचा सरसे स्वागत. <laughs>
त्या शेड आहे ना, शेड आहे, पुढं बसलाय शेड आहे.
काय बोलतो शेठ शेठ कोण पोरे आपल्याला ओळखत नाही.
आम्ही गरीब माणसं आहेत, मागं बस.
आयो निंजा, हे आमचे निंजा निंजा निंजा. हे आमचे ऋतिक मानिवडे साहेब, ऋतिक मानिवडे आलेले आहेत.
तर सो गाईज तुम्ही पाहू शकता बोले
आमची मर्सिडीज बीएमडब्ल्यू
बांधत घेतले सध्या. म्हणजे कसं आहे, तो फालका येतो एकदाच लागायला नको, पोरांच्या अंगावर यायला नको. बघू शकता सोड ब्लॉगर
हे आमचं सीट
पाहू शकता,
सोडू ब्लॉगर
सीट आहे ताई, फुल म्हणजे फुल.
Anurag Bhoir ऑफिशियल.
आजची गावातली गँग आहे.
सगळी टेम्पो भरून टाकू आपण.
सगळी टेम्पो भरून जाणार आहे. अर्धी टेम्पो आमची गेले, अर्धी आमची गाडी गेले.
एम एच झिरो चार कोणला
सो
ओके बोले, ओके मध्ये आहे ना, परत येणार नाही ना रिटर्न? पतुडॉन
तुम्ही बघू शकता हे आपला मेन प्लेअर आहे, मेन प्लेअर तुषार. तुषार काय बोलतो, खेळशील का नाही नीट व्यवस्थित?
व्यवस्थित आहे, मोठी टुर्नामेंट आहे, विजय झाला पाहिजे.
मोठी.
संघर्ष चालू आहे अमर स्पोर्ट कासनेचा. बघू आता पुढे कसा काय होतो, काय नाही होतो.
आता काल आम्ही गेलतो तिकडे, क्वालिफाय झालेले आहे, तिथे ट्रॉफी लागू आहे.
आज पण तोच दर्शन आणि तोच दरारा घेऊन उतरलेलो आहे आणि आम्हाला अनुची साथ अशी लाभते, कधी ते जातो तिथं प्रोत्साहित करतो, आमचे मोबाईल सांभाळतो, गार्ड सांभाळतो, बॅटी सांभाळतो.
हे आमचे मामू. परफेक्ट परफेक्ट. अभी हम जा रहे हैं खेलने के लिए.
हो ना बाबा, जातो ना.
भेटलो आपण newvlog मध्ये आणि आम्ही चाललो.
सो आता आम्ही निघालो, आता आम्ही बसतो इथे, आम्ही बसतो आता.
बसतो आम्ही आता सर्वांनी बसून घ्या.
बाबू भाई गेला तिकडे आणि आम्हाला ते बसायला लागलाय टेम्पो मध्ये.
काढ घाल काढ घाल.
आमची बीएमडब्ल्यू मर्सिडीज दिसते, तुम्ही बघू शकता. आणि आपले ऋतिक मानिवडे साहेब आमचे आगमन बाई. अजून आमचं मेंबर्स गेले पुढे. आमचे मेन प्लेअर आहेत ते हलके परिवार, भोईर परिवार सगळे गेलेले आहेत.
भाऊ
तुम्हाला ते पुढे बघायला भेटतील. सो आता मी काही जास्त शुद्ध भाषा बोलत नाही, गावठी भाषा.
आम्हाला गेलो यांच्यात.
बँड नाही रे, चुकीचं आहे. हे आमच्या पत्या, काय बोलशील तू?
काय नाही. अरे काय रुपये काय झालं बरं?
पत्या बोल ना यार, पत्या लाजू नको.
अरे काय बोलतो
सध्या गरम झालाय, त्या गरम झाला आता ठेव जरा त्याला.
सध्या वातावरण
डोका गरम आहे आता.
तर आता बंद करतो, नाही तर आमची घामागिरी होऊ आम्ही.
Bye bye.
चलो बाय बाय. तर भावांनो आता आम्ही पोहोचलो वानखडे स्टेडियम आमचा, बघूया तुम्ही. आणि आमचे बाबू गँग इकडे, मयूर दळवी साहेब आमचे इकडे बॉस. अब आम्ही हम पोहोच गए मा- मानकोळी स्टेडियम पे. रोहित रोहित सेठ है भाई. अभी हमारे टीम मेंबर अभी देखते हैं, अभी तो उधर होंगे, उधर अभी जाते हैं, उनको मिलते हैं. इधर अभी क्लाइमेट क्लाइमेट बहुत अच्छे है. चलो फोर्टी प्लस <laughs> भाई ब्लॉगिंग चालू है. हे आमचे मेंबर्स योगीजी साहेब. हाँ मैडम, मा- माटू को लेने वाले हैं. माटू माटू भाई हमारा टीम का मेंबर है. माटू क्या बोलेगा तू अभी?
काय नाही, आता मी मानकोलीला मॅच बघायला आलेलो आहे.
मॅच बघा, आप- आपले कधी मॅच आहे?
आता या सा- याच्यानंतर एक अजून मॅच आहे, त्यानंतर आपली मॅच आहे.
तर भावांनो आता ही मॅच झाली ना, यानंतर अजून एक मॅच होईल, मग त्याच्यानंतर आमची मॅच आहे. सो तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग कंटिन्यू. फुल राडा ना, फुल राडा होणार आहे. अर्जित ताई आता काय होईल ते आपल्याला माहित नाही ना. आमची क्वालिफाय काल शंभर टक्के आमची आमची पोरं आहेत ना फॉर्ममध्ये आहेत.
शंभर टक्के जीत होणार, शंभर टक्के जीत.
काल क्वालिफाय करून आले, चार राऊंड मारलं, क्वालिफाय झाले. तर आता इकडे सिक्स मारला इकडे बघा.
स्क्रिप्ट दे.
सचिन भाऊ तू काय काल आला नाही तू मॅचला?
अरे आम्ही आपल्या फोर्टी प्लसच्या संघाच्या सोबत होतो नानकर येथे. आपण तिकडे पण निघता निघता हरलो, हरकत नाही, पण आता डबलचा बक्षीस मारायचं आहे तुम्हाला सगळ्यांना डबल यायचं आहे.
नानकर येते डबल. काल क्वालिफाय झाली आपली, तर तुला कसं वाटतो?
एकदम भारी वाटतो का पोरांनी लगातार बॅक टू बॅक दोन बक्षिसं घेतलेली आहेत.
हा आता इथे
खास करून शुभमचा पायगुण बघा, इतक्या वर्ष तो क्रिकेट खेळत नव्हता, शुभम टीम मध्ये आला आणि दोन बक्षिसं लागू झालेत.
<laughs> हा ना आता आपली ही मॅच आहे आता इथे मानकोलीला ते.
इथं पण आपण क्वालिफाय होणार, कॉन्फिडन्स आणि शुभम आहे तिथं क्वालिफाय.
हा शंभर टक्के. आपले मेन बॅटर्स वैभवजी हलके साहेब. <laughs>
योगदान हे शुभमचं योगदान आहे. दहा नंबरचे शूज. आणि आज आपण आपल्या पालखीच्या नवनिर्वाचित अध्यक्षांना इथं मॅच बघायला घेऊन आलोय.
हा शंभर टक्के आपण जिंकणार, इथे पण क्वालिफाय होणार.
साईबाबांची कृपा घेऊन आलोय इथे. शूज आपले
हे आमचे निलेश दादा, काय तू नव्हतास काल? हा
उद्या तर शंभर टक्के भेटणार, उद्याचा वेळ शंभर टक्के आहे.
उद्या शंभर टक्के. <laughs> एवन जोडी काय बोलतो?
काय नाही, मॅच आहे.
मॅच आहे, खेळणार आहे का नाही नीट? जाम जोसामध्ये बोलतो.
नाही, जोसान नाही, जोसान नाही.
हा, काल बोलतो किती बॉल उकला?
त्याला गेला तो उकले का मी उकलो?
त्याला माहित आहे ना, मी तो सांगतो. बोल बोल, काय बोलतो? आज खेळणार आहे तू?
काय नाही, आज खेळणार नाही मी, बारावा आहे.
आज खेळणार आहे? काल नाही खेळलास? बारावा आहे तू. मग ए वन जोडी काय बोलते मग?
एवन जोडी फॉर्मला आहे बाबा सध्या, डेंजर आहे.
संकेत शेट, काल मॅच बघायला नाही आले तुम्ही, कसं काय?
आणि आता कुठून आले? कामावर होतो मी, आज पण कामावर होतो भाऊ.
<laughs> आज टाइम काढून आलं काय?
शंभर टक्के भाऊ, गावासाठी यायला लागतो ना थोडा.
हा चलो. तर आमचे सेलिब्रिटी बाबू भाई, आमचे खास खास मान्यवर, आमचे मान्य श्री अभयजी
इथं ना आजोबा अनु अनु
आज आम्हाला खावणार आहेत
भोईर साहेब यांचं आज आम्हाला काय खावणार तुम्ही? अंडा पाव.
वडापाव.
अंडा पाव, अंडा पाव खावणार आहेत.
अंडा पाव, वडापाव.
आणि इकडे आपले हलके साहेब.
मला तिथं मला तिथं इथून अंडे दिसतात.
हा,
मी चार अंडा पदरी खाईन, एवढी भूक लागली.
इथून बोलतो अंडे दिसतात, चार अंडा पाव खाणार आहे बोल तुम्ही.
आता पण मी जेवलो नाही.
मी बाबूला खाल्लं खाल्ला लागतो, काय आता करणार? बाबू डिपेंड आहे त्याच्यावर.
त्याला रतात घे पहिले.
बाबू रतात घ्या पहिले, बाबूला रतात घ्या. मामू बाबूला कांदा घ्या तू.
बाब्याला घ्यायला लागला आता आमच्या बाब्या.
टॉपचा हत्यार बाबू भाई. बाबू हे टॉपचा हत्यार आहे बाबू. आज मी जाम खुश आहे. फोर्टी फोर्टी प्लसचा सामना आता अजून काही आहे.
तुम्हाला फुगे हवेत का?
फुगे हवेत का? इकडे आपले तिरंगा, इकडे तिरंगा पाहू शकतो मी.
सर्वांना फुगे भेटतील.
हे नंतर आम्ही मॅच जिंकलो ना मग ते सोडायचे आहेत. पहिली मॅच आहे आमची, कधी सोडणार. सो अभि चला अंडा पाव इथं इथं आता फुगं फुगं ते बघ.
त्यांना दाखव रे.
हे बाबूला पुढे घ्या पहिले, बाबूला रत्नामध्ये घ्या. <laughs>
वडापाव घ्यायचे.
ऋतिकचा काय अंडा पावची इथं?
हो ना, त्याचा काय तू शाकाहारी का?
आठ यार
जेवायला नेणार आहे आपण आता सध्या, जाऊनच ज्यूस ठेवू तुझ्यासाठी.
ज्यूस माल माल माल
मालकरी आपली माल.
माल
मालकर आहे ना, अंडा पाव घालायला बाई. काय करता काय आता
सगळं माझा टार्गेट फेल गेला.
आणि तिकडे जाऊ नका सर, मारते नाही.
भावांनो? आता सध्या आपल्या आता रोजच्या आता कंटिन्यू ब्लॉग येत राहतील, लास्ट कंटिन्यू बघत राहा. कंटिन्यू म्हणजे दिवसभर आपले ब्लॉग येतील.
काय नाही काढू तुम्हाला तर अंडा बा, आमचे अंडे शिजतात.
आता जे अंडे आमचे तिथं उचलून घेतले आहेत.
हम्म.
अभी हमने खा रहा हूँ अंडा पाव. अभी इतना ब्लॉक करेगा और ज्यादा से ज्यादा ये अंडा कर रहा हूँ. हा डायरेक्ट तुम्हाला ना रातचे भेटून डायरेक्ट जे आमचा राऊंड चालू होईल ना ते डायरेक्ट भेटू आपण.
तिकडे वरती बसतात
शिव्या देतील लावण्या आपल्याला.
आता डायरेक्ट ब्लॉगला येईन, म्हणजे थांबवलं ब्लॉग.
पोरा इकडे गाण मारतात, तुम्ही कुठे गाण मारता बोलते.
जास्त ब्लॉग काय मोठा आपण करायला नाही, जास्तीत जास्त अठरा ते बारा ते पंधरा मिनिटाचा ब्लॉग करायचा, वीसच्या आत ब्लॉग करायचे.
वाडाल तिकडे डायरेक्ट तुम्हाला. अंडा बाबा.
अंडा पाव चालू किंग बोलते उसको. प्रॅक्टिस चालू आहे ग्राउंड मध्ये. आता ग्राउंड आपल्या मॅच जर रद्द केलेली जरा थोडा वेळ, तर नंतर चालू होते.
बाब्या
अजून फोकस का चालू झालं नाही.
मदत कर तू, पोरी वाटू नको.
अच्छा मग दीदी ना, तू काय प्रॅक्टिस करतो का नाही?
बाहेर आज होणार पोरं नाही.
हा राडा होणार, पोरं नाही ऐकणार. आपल्या इकडे रोहित रोहित भोईर साहेब
नावा नको घ्यावं, मी नाही बोले बोले बोले.
पत्या
जेवणाची सोय मंडपाच्या मागे केली आहे.
हा मंडपाच्या मागे
बोले तू आज कसा परफॉर्मन्स करशील आम्हाला जरा सांग.
किती शक्य मारणार?
काय लाईव्ह मध्ये बघा, लाईव्ह मध्ये बघा, लाईव्ह ची लिंक पाठवू आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये.
लाईव्ह मध्ये बघा, एक नंबर हा
मॅचची link, sorry मॅचची link.
Match link पाठवू. हा आता इकडे आमची प्रॅक्टिस चालू आहे, सचिन दादाची पण आहे चालू. आणि इकडे आमचे फुल जोशामध्ये आहेत. सो आपण बघू आता कसं काय खेळतात ते. ए उलटीच उलटी मारतो का? तू पण प्रॅक्टिस कर ना भाऊ, तू काय प्रॅक्टिस करतो का नाही? आईला असा असा नको करू यार. तर भावांनो तुम्ही इकडे बघू शकता फोर्टी प्लसचा तर एक मॅच आहे, त्यानंतर मग आमची मॅच आहे. तो आता आम्ही चाललो तर एक तिथं जनरेटर चालवलं ना, त्यामुळं आम्ही ते दुसऱ्या साईडला बसायला चाललो. सो आता आम्ही वर ये वरती बसू जाय, वरती वरती बसू जाईल.
अरे इथं बसायला मस्त.
चला आता आम्ही चाललो वरती. ये इकडे वरती बसतो आता मस्त इकडं नाही इथल्या ते मस्त मॅच बघतो. चलो चलो चलो, खुर्ची पाहिजे खुर्ची भारी, वरच्या भारी मजा येईल बघायला. या इथला खुर्ची भेटली पाहिजे, या इथं भेटली भेटली बापा. ही गाण बघ खुर्ची हो, ही बघ गाण बाई. इथले आता बघतो. इकडे बघा आता ग्राउंड बघ कसं दिसतो. इकडे बघा काय मस्त आहे इथल्या बघ. हे आमच्या टीम आले इकडे बसायला, सगळी टीम इकडे बसायला आली. आता इथल्या फोर्टी प्लसची मॅच बघायला जरा मजा येईल. पहिला चेंडू तुम्ही बघू शकता फिरकान दिलेलं आहे आमच्या इकडे आलाय. भावांनो आता अमर स्पोर्ट कासने पहिले मॅच आहे, त्यामुळं तुम्ही बघू शकता इकडं.
अमर स्पोर्ट कासने दोन्ही टीम सज्ज आहेत. दोन्ही टीमला विनंती असणारा अनाउन्समेंट झाल्यानंतरच आपण आतमध्ये प्रवेश करायचा आहे मैदानात.
आता इथे एंट्री होईल आता आमच्या टीमची, बघू शकता. नाही इकडे दोन मोबाईल आहेत आपल्याकडं.
मान्यवर येतील. त्यानंतर रावमध्ये दोन्ही संघ स्वर्गीय कबीर निर्मळ स्मृती चषक दोन हजार पंचवीस हा उद्घाटन सोहळा सर्व मान्यवर खेळपट्टीकडे येत आहेत, मैदानात प्रवेश करतायत. आणि त्याच्यासोबत जे उद्घाटनपर मॅच खेळणारे दोन्ही संघ आहेत, नक्ष इलेव्हन सारंगाव त्याबरोबर अमर स्पोर्ट कासणे, दोन्ही संघाचे सर्व खेळाडू कॅप्टन दोन्ही खेळाडू घेऊन येत आहेत. हा एक उद्घाटन सोहळा आपण पाहणार आहोत. स्वर्गीय कबीर निर्मळ दोन हजार पंचवीस, it's a mega event.
Amar sport विरुद्ध सारंग यांची टीम आहे.
त्यानंतर
सो तुम्हाला पुढं मॅच बघायला भेटेल.
त्यांना विनंती करणार आहे की आपण भोजन झाल्यानंतर हा उद्घाटन सोहळा आपण पाहतोय स्वर्गीय कबीर निर्मळ स्मृती चषक दोन हजार पंचवीसचा.
उद्घाटन सोळा टॉस वगैरे घेतलाय.
येस, अमर स्पोर्ट चंद्र, आपला खूप खूप आभार. आपण टॉस केली आणि विशेष म्हणजे पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
तर भावांनो, आता आपली टुर्नामेंट आता चालू झालेली आहे.
लेडीज फर्स्ट.
तुम्ही बघू शकता पाठीमागे फिल्डिंग क्षेत्ररक्षण घेतलं आपल्या प्लेअर आपल्या पोरांनी.
खेल की शुरुआत होने जा रही है.
तर इकडे क्षेत्ररक्षण चालू आहे.
मौसम है मस्ताना, हर कोई है कबीर निर्मल का दीवाना.
सो आता तुम्हाला क्षेत्ररक्षण बघायला भेटेल आमच्या टीमचा.
ग्रेट कबीर निर्मल ट्रॉफी में आप सभी का हार्दिक स्वागत है.
पहिल्यांदा म्हणजे आपल्या त्या टीमना पहिली मॅच आहे ना आपली विरुद्ध पार्टी तुम्हाला समजले असेलच काय, सारंगवाले आहेत, Sarang विरुद्ध कासने.
आज रात मेरे साथ voice of Maharashtra doctor Gauri sir, voice of Murbad Sunil Shilke रहेंगे.
सो तुम्ही लास्टपर्यंत मॅच बघा. आता काय आहे, हार जीत तर आहे, आता काय होतं कोणाला काय माहीत नाही. आता प्लेयर आपल्या टीमीवर आहे, जसं खेळतील तसं. आता बघू आता कसं आहे, काय जिंकतात का हरतात. आता जिंकतीलच ते.
देखिए, अंपायर का निर्णय अंतिम रहेगा. कोई भी टीम अंपायर से अगर आर्गुमेंट्स करेंगी तो उसे बाहर का रास्ता दिखाया जाएगा.
दु- दुसरे दाबाडला मॅच होती ना, तर दाबाडला क्वालिफाय झाले मॅच, क्वालिफाय दाबाडला आले माहिती का, बक्षीस लागू आहे ना. एक टुर्नामेंटमध्ये एक दोन नंबरचा बक्षीस मारलेला आहे, मारलाय दोन नंबरचा बक्षीस.
समय में किसी को भी छोड़ा नहीं जाएगा. लॉट में किसी तरह का एडजस्टमेंट नहीं होगा.
पण आता इथं बघू इथं कसं काय क्षेत्ररक्षण आपला चालू आहे.
पहले चार ओवर बीस मिनट में अगर आपने नहीं किए तो एक खिलाड़ी अंदर आएगा.
सो बघा तुम्ही लास्ट नाही इकडं बाबू गँग आपली. सो चला आता भेटू थोड्या वेळामध्ये. हम आ गए ऊपर, अभी ऊपर से मैच देखेंगे. हमारे प्लेयर अभी देख सकते हैं क्षेत्ररक्षण के लिए रेडी है, रेडी पोजीशन में.
बीच मैदान
आणि इकडे आपले बाबू भाई, बाबू भाई काय बोलतो, अड्डा भराचा बोलतो, फुल अड्डा फुल धिंगाणा.
शंभर टक्के.
This is chair. Bowling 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 bowling. बघू आता कसं काय आहे, आता खेळतील त्याच्या वेळी.
एमएलए
सो आता तुम्हाला दाखवतो. आता मी काय बोलणार नाही, आता तुम्हाला मॅचेस दाखव चार पाच. महेश दलवी
पहली गेंद के साथ धीरज, पहली गेंद जड़ में ड्राइव किया मिड ऑन में, एक रन.
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
एक रन से शुरुआत होती हुई नक्श इलेवन से.
जयेश पाटील.
रिक्वेस्ट है कि आपको हमारे वीआईपी मंच पे आना है. आपका हार्दिक स्वागत. खींच के मारा है, फुल है.
अरे, ओ, एक नंबर, एक नंबर. शाबास! ए, बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे.
धीरज पाटिल आउट हुए.
बॉल
महेश दलवी विकेट की खुराक के साथ आगे रखी हुई गेंद, बेहतरीन कवर ड्राइव स्ट्रोक के साथ ही बल्लेबाज
चालेल चालेल.
चालेल चालेल, बॉलिंग आहे, बॉलिंग आहे.
Bowling bowling.
तर भावांनो, आता पाच ओव्हरची मॅच होती.
आणि टेबल वर गेलो ताबडतोब दोन्ही संघाचे कॅप्टन आलेले आहे.
तर अं, पाच ओव्हरीमध्ये त्यावेळी बावन्न धावा मारल्या, त्रेपन्नला विन आहे.
आर के बिल्डर्स मानकोली संघ कॅप्टन.
पाच ओव्हरीमध्ये बावन्न धावा मारल्या, त्रेपन्नला विन आहे. सो आता बघू आता कशी मॅच होते. तर पाच ओव्हरीमध्ये काय अकरा धावा करायचे फक्त, ओव्हरला अकरा धावा करायचे फक्त, जास्त नाही. सो बघू चला आता कसा काय. आता आपली आपली प्लेयर आहेत त्यांच्यावर जावा, त्यांना जरा प्रोत्साहन द्यावा, प्रोत्साहन.
यस, क्या बात आहे.
सो आता चला जातो तिकडे. इकडे बाबू भाई इकडे गेलाय, बाबू भाई गेलाय.
शिवमजी केणी आज यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते
तर भावांनो, आमचा गोरे किंगचा अध्यक्ष गणेश दलवी साहेब, काय बोलता तुम्ही?
यस, टॉस गणेश यांच्या शुभ हस्ते केला आणि मात्र आपल्या
जास्त गोरे आले तुम्ही.
अमर्स, काय बोलशील मग? अकराची लीड आहे, अकरा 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 पाहिजेत आपल्याला. शंभर टक्के.
गण्या टावले ना?
शंभर टक्के. सॅमिकलन आपला मारील, सॅमिकलन झाला. आपले मेन प्लेअर आहेत. टीम बॉस भाईने भारी ओव्हर टाकली.
सातत्य या स्पर्धेमध्ये स्पर्धा पहिल्या षटकाला प्रारंभ.
बॉस दमला का?
हा चेंडू मात्र फटका खेळलेला आहे कव्हरच्या दिशेने, मात्र क्षेत्ररक्षक तैनात आहे. ताकद तेवढी झोकली नव्हती, पण मग आयोजित करण्यात आलेली स्पर्धा. हा चेंडू मात्र सफल क्रॉस झाला होता. उजव्या यष्टीच्या बाहेर जाऊन खेळायचं होतं, मात्र निम्मा पल्ला पार त्यानेच केला होता. खरं तर बावन्नच जे लक्ष आहे यावर मात्र पायामध्ये टाकलं, फेकून दिलेला चेंडू सरळ येतो वाईट पॉईंट मानला. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे आणि धावबादची शक्यता आहे.